पाचोरा तालुक्यातील शहर व ग्रामीण भागातील जनतेचे महत्त्वाचे समजल्या जाणाऱ्या पाचोरा तहसील कार्यालयातील महत्त्वाचा विभाग म्हणजे पुरवठा विभाग. या विभागातून नवीन रेशन कार्ड, दुय्यम रेशन कार्ड, रेशन कार्डात नाव वाढवणे, रेशन कार्डातून नाव कमी करणे असे विविध कामे होत असतात. सध्या रेशन कार्डावरून धान्य सुरू करण्यासाठी पाचोरा शहरातून व ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी दिसून येत आहे. सध्या रेशनिंग विभागाचे कामकाज हे ऑनलाईन असल्यामुळे संबंधित अधिकारी हे साईट चालत नसल्याचे कारण देत असल्याने सर्वसामान्यांचे कामे मात्र कोलमडली आहेत. तर दुसरीकडे नेहमीच या कार्यालयात वावर असणाऱ्या एजंटचे काम मात्र होत आहेत. एजंटला पैसे दिल्याशिवाय कामे होत नसल्याची ओरड सर्वसामान्यातून होत आहे. सदर पुरवठा विभागात कुठल्याही कामाचे नियोजन नसल्याने सर्वसामान्य जनतेची कामे होताना त्यांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. तरी वरिष्ठांनी लक्ष देऊन त्वरित या विभागाला कामाचे नियोजन करण्याच्या सूचना द्याव्यात, जेणेकरून सर्वसामान्यांचे कामे हे वेळेवर पूर्ण होतील व त्यांना अशा पद्धतीने गर्दीचा सामना करावा लागणार नाही, अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.